उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उलवे येथे स्वामी समर्थ पारायणाचे आयोजन. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये गेल्या वीस वर्षांपासून पारायणाचे आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी विविध अध्यायन पारायण होत असतात. यावर्षी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत श्री स्वामी समर्थ सारामृत पारायणाचे आयोजन कृष्णा चिमाजी खारकर व परिवारातर्फे आयोजन करण्यात आले आहे. या पारायण सोहळ्यास दत्तात्रेय म्हात्रे, महादेव पाटील, महेंद्र पारगाकर, अशोक नाईक यासह तरघर, वहाळ, उलवे, मोहा, बामण डोंगरी, गणेशपुरी, कोंबडभुजे आदी गावातील श्रोते पारायण श्रवण करण्यासाठी उपस्थित राहतात. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
चालू केलं. श्री कृष्णा चिमाजी खारकर यांच्याकडून हे आयोजित केलेले गेले आहे. आज साधारणतः ह्या अध्यात्माला आपण सुरुवात केली वीस वर्षापूर्वी आणि अखंडित हे चालू राहिलेलं आहे. कारण आपण अध्यात्मातून माणसं घडवायचं काम करतो, आपण अध्यात्म जपतो आणि जगतो आणि ह्याच अध्यात्मामधून आपण नामस्मरणाचं महत्त्व जास्त सांगितलेलं आहे. आणि नामस्मरण ह्याचसाठी सांगितलं का नामस्मरणामध्ये ऐंशी टक्के हे विज्ञान आहे आणि वीस टक्के हे अध्यात्म आहे, म्हणजे स्पिरिच्युअलिटी आपण त्यांना म्हणतो. अशा या अध्यात्मातून आपण अनेक प्रकारचे लोकांचे जे समस्या आहेत ते समस्या निवारण्यासाठी आपण अध्यात्म त्यांना शिकवत असतो. माणसाला माणूस घडवण्यासाठी हे आम्ही अध्यात्माला माणसं जोडतो आणि अशा या अध्यात्मामधून आम्ही अनेक प्रकारची एक एक दोन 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 वीस वर्षापासून जी सुरुवात केली ती आजपर्यंत आम्ही भरपूर लोकांना अध्यात्मामध्ये घेऊन आलो आणि त्यांच्या ज्या काही काही समस्या होत्या आमच्या गुरुमाऊलींच्या कृपेने सुद्धा त्यांच्या आम्ही त्या समस्यांचं निवारण केलेलं आहे. अशा पर प्रकारे हे अध्यात्म म्हणजे उच्च कोटीचं माणसाला एक प्रकारे तपासारखं साधन मिळालेलं आहे आणि ह्या साधनातून आम्ही अनेक लोक घडवली, समाज घडवण्याचं काम करतो. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा अशी मोठी शिकवण आम्ही या जगाला देतो. कारण त्या शिकवणीमधूनच आम्हाला प्रेरणा मिळाली आहे का माणसाने कसं जगावं. कारण आम्ही नेहमी सांगत असतो का it it is a goal, every everything is everything is
चालेल, घ्या, रिटेक घेऊ.
रिटेक.
So you have to goal in life, you live and live others. हे आमचं मोठं महामंत्र आम्ही जगाला दिलेलं आहे आणि ह्याच मंत्रातून आम्ही या समाजाच्या अनेक प्रकारच्या सेवा करतो. कारण आमचं त्रि त्रिसूत्री आम्ही अध्यात्म शिकवतो, सेवा, दान आणि भक्ती. आणि ह्याच मार्गातून आम्ही माणसाला भक्तीचा मार्ग दाखवतो आणि तो कसा जगायचा हे भक्तीचा मार्ग सुद्धा शिकवतो. अशा प्रकारे हे आजपर्यंत आम्ही या अध्यात्मातून अनेक लोकांच्या जीवनातील संकट दूर केलेले आहेत आणि ती त्यांना कसे त्या नामस्मरणाचा फायदा होईल हे नामस्मरणाचा विज्ञानातून आम्ही, कारण आमची बुद्धी आम्ही काय वास्तववादी ठेवतो, डोळे विज्ञानवादी ठेवतो आणि मन अध्यात्मवादी ठेवतो. आणि ह्याच कारणामुळे हे सगळे आम्ही आता श्रोते आहेत. ह्या जवळजवळ आता पाच ते सहा गाव, तरघर, उलवे, गणेशपुरी, नंतर वहाळ, कोंबडभुजे, मोरावे, बामणडोंगरी, मोहा, इथं एवढ्या इतर फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून या अध्यात्माचा लाभ घेतात. श्री गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.